चलो, हे पहा त्या काळी कसे दरवाजे होते. इकडून छान दिसेल पहा.
द्वाररक्षक.
किती कडक बंदोबस्त होता त्यावेळी.
हे द्वाररक्षक इकडं.
आणि इथे द्वाररक्षकांसाठी जागा, दोन ठिकाणी दोन. हे पहा, इथून टेहळणी केली जायची. इकडे एक आहे,
पलीकडे समोर बघ.
इकडे एक आहे आणि इथे दोन आहेत. इथून टेहळणी केली जायची शत्रूच्या सैन्याची. हा आहे गणेश दरवाजा. इथे वरती एक टेहळणीची जागा आहे, बुरुज. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. दोन आहे तिथे, एक छोटा आहे दिसतं, एक छोटा आहे आणि इकडे मोठा आहे. आणि हे आहे गणेश दरवाजा. हे पहा, ही शिल्प कोरली तिथे. हे पण दरवाजा पहा, किती भक्कम दरवाजे आहेत, जेणेकरून शत्रूच्या सैन्यांना पटकन तोडता येत नव्हतं आणि सैन्य आत येऊ शकत नव्हते शत्रूचे. इकडे पण पहा, इकडे सावली हे दिसत नसेल तुम्हाला. चलो अभी आगे. वरून डोंगरातून पाणी पडते पहा, कपारीमधून पाणी पडते. स्वच्छ पिण्याजोगं पाणी आहे हे.
हे पहा इथे पण. ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, तसं पाणी पडत आहे थेंब थेंब. दुसरा दरवाजा, पिराचा दरवाजा. इथे चिमण्या बसल्या दोन, दिसतात का? आणि हे पिराचा दरवाजा. याचे दरवाजे सॉलिड आहेत, अजून तुटले नाहीत. दोन्ही दरवाजे सॉलिड आहेत. आणि इथे द्वारपालांसाठी जागा. इकडे एक. इथे पण निळे पर्पल कलरचे फुलं आहेत, माहित नाही कशाची.
पिशी बघून यायला वाटलं.
इथे एक माकड बसले, वानर आहे, म्हणजे तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, प्रयत्न करते दाखवायचा. इथे पण पिंक कलरचे फुलं आहेत छान. इथे दरवाजा.
माहिती आहे का? काढले ना स्वच्छ येणारे जाणारे सगळ्या पिक्चर हे चालवत नाही. ते गार्डनचं काम आहे ना, त्यांनी केलं नाही तर आम्हाला करावं लागतं ते. गार्डनचं काम आहे आता, ते नाही करत म्हणून आम्ही करतो ते. गार्डनचे म्हणून तर त्यांनी जाळे गिळे लावलेले.
हे
हे असतं.
इकडे एक टेहळणीचे बुरुज आणि इकडे पण. प्रत्येक दरवाजाला ही तटरक्षक भिंत आहे, टेहळणी इथून केली जायची. हे पाहा खिडक्यांमधून. आपले मावळे इथून निरीक्षण करायचे, शत्रू कुठून येत आहेत का काय.
9 लक्ष पाऊल आहे ते. पाऊल म्हणजे आपण जे असं चालतंय का? हे पाऊल.
हा आहे आता मेना दरवाजा,
पायऱ्या नाही, पावलं. पावलं म्हणजे पायऱ्या आपल्या. आपण जेवढं पाय टाकतो तेवढा पायऱ्या का नाही तिथे.
कुलूप दरवाजा पुढे दिसतोय तो नाही का.
बरं चालेल.
हा कुलूप दरवाजा. हे पहा इथे टॉपला आलोय आम्ही आता, एकदम सरळ सपाट जागा आहे इथे आता. त्यामध्ये आपण आलोय आता इथे. टॉपचा दरवाजा आहे इथे. हे पहा घुमट कसं आहे छान. इथे ह्या टोकाला एंड होतोय हा आता. इकडे काही नाही.
कुछ नाही इधर. आता शिवनेरी किल्ला बघून आलो आम्ही आत्ता आणि आता जेवणासाठी थांबलो एका हॉटेलमध्ये. राईस प्लेट मागवली, पण बघा किती छान आहे.